बोलली झटकून झुटकून नाही काढलं काही नाही. हं? आता या जुड्या सगळ्या व्यवस्थित झटकून झुटकून ठेवा लागतील. मालक यायच्या आत हे बा सगळं गाळपट बाय ना कनी मागच उभं राहावं लागत.
हा काय
चला आता ठीक आहे आता काही हा, ते मालक आले लय बोलत मालक. काय आता हे काही सुईवर लावून देतो जुड्या.
काय झालं का लसूण बांधून?
लसूण बांधून झाला या बाय ना त्यांनी लय गाळ गाळातच उपटल्या बा लय फुले येले खाली.
हा जाऊ दे आता आहे ना, इथं असे दोरी किंवा अं, तार बांधून वर बांधून द्यायचं एवढ्या, म्हणजे खराब होणार नाही.
हा हा लगेच बांधितो. हा हा नाही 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 ते उंदरं बिन काय आहे, वर अटकावल्या का चाल नाही, वाळून जातील त्या लगेच.
कारण खाली जर राहिलं ना इकडं उंदरं लई. चालेल चालेल.
भारी काम आहे.
हा
लगेच तार पाहतो एखादी.
हा बांधून द्या वर. हा चालेल.
हा लगेच बांधून देतो. चला
या काय गोण्या शिवल्याच नाही का अजून?
याशिवाय जे आहे ना आता ते लसणाचं चालू होतं, या लसणाच्या जुड्या बांधल्या. आता हे बाकीच्या या अजून ब- बाहेर आहे खोले.
एक दोन दिवसांनी रविवार आहे, बाजारला नेल्या असत्या शिवल्या असत्या तर बरं आहे का?
हा ना न्यावा न्यावं लागतील आता.
हा हे ना, हे जे आहे ना हे आपल्याच गाईला काम येईल.
हम्म.
बाकीच्या ज्या मधल्या आणि या जाऊ दे एक ट्रॅक्टर भरून रविवारी मार्केटला.
हा हा मग काय एक हा ते आणि हा एक ट्रॅक्टर जाईल.
हा चालेल ना, एक ट्रॅक्टर भरेल ना.
हा एक ट्रॅक्टर भरेल.
बरं अजून काय इकडं काही नाही का बाळा आता?
काय नाही काही नाही आता एवढंच आहे.
कारण इकडं गाईनला आहे ना एक सा साफसफाई करून ठेवायची, कारण इकडं लई चुकाटा झाला बरं का.
हे लगेच आता आहे ना हे शिवून घेतो.
हा गोटा पूर्ण मोकळा करा आता, लसूण वर बांधून द्या, गाईचं तोंड नाही पूर्ण असं बांधा बरं का.
हा लसूण वर बांधतो. हा हा नाही नाही एकदम वर बांधतो.
चालेल, येऊ का मी गावातून जाऊन येतो.
हा या या जाऊन गावात तुम्ही.
चालेल.
चला आता कनी तार नाही दुरी पाहतो घेतो बांधून. अजून जेवायचे जेवण नाही केलं आणि तारच सापडणार नाही तिथे साखळ्याची नाही जातो आता घरूनच आणतो त्या दुसऱ्या इकडे जातो घरी.
आता एवढं फिरलोय, रूम भेटाना, काही होईना काही होईना, आता काय करायचं?
हा,
चल.
सकाळपासून हिंडायला आले, रूम नाही आपल्याला, काय नाही, काय करायचं?
काय रे, काय करा आता? पाहू झालं आपण गावात या इथं कोणाला तरी विचारू.
तुम्ही लय दिवसात नांदी लावला, आपण जाऊ हानिमूनला.
काय नादी लावलं नाही आणि काय नाही.
एवढी तर आ आणि एवढी तरतरी आली अंगात, आता मला राहुलच जाई ना.
आणि हा. चल ना आता, चल, नको टेन्शन. या इथे त्या बाबाला विचारू आपण काहीतरी. हं?
हा, लय दिवस हा विचारा बरं. म्हणून किती लागला.
मामा, हो मामा, काय करू राहिले?
राम राम. ये आता ब- ढोरं पाणी पाजायचे काय.
ढोरं पाणी पाजायचे?
हा ते लसूण हे करायचा बांधायचं.
हा ऐका ना, इथं गाव किती लांब आहे हो अजून?
हा गाव आता पाच किलोमीटर येईल.
पाच किलोमीटर
नाही लय लांब आहे, काही साधन नाही काही नाही.
हा, लय लांब आहे का गाड्या का
इथून गाडी लागते नाही का?
नाही आम्ही चुकलो हो जरा.
इथून? हा? चुकले.
आम्ही तुम्हाला एक सांगू का, आम्हाला हनीमूनला तर एक लॉज पाहायची,
हा.
हा.
त्याच्यासाठी आम्ही तपास करू राहिलो, पण आम्ही जरा रस्ताच चुकलो, इकडं आलो.
असं का?
इथं नाही का काही होणार साधन
ती आता आपण मालक मालक आहे ना मधी, मालकाला विचारा ना.
आहे का इथं?
चला मला विचारू आपण.
हां
हा, मालकाला विचारा.
अहो हे कामवाला आहे, आपण मालकाला विचारू.
अहो ते मधी मालक.
मला की इथं आहे रे.
हा मग त्या
अहो एवढ्या लांब जायचं काही नाही, हनीमूनचं काय पाच दहा मिनिटाचं
मी दिला असता पण मालक आले ना, नाही तर ते राहत्या का?
घ्या ना काही दोन पाचशे घ्या ना तुम्ही, जाऊ द्या ना.
अहो पण मला नाही ना आता, मालक आहे ना.
त्या कोपऱ्यातल्या रूमा मला थोडी तिकडे येत असेल नाही इथं आहे का?
नाही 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 मग सगळे इडे आता हजर आहे मधी. हा, आ- आवाज देतो मी लागेल.
बरं आ दे जरा वर
नाही तर जा पुढे जा तुम्ही, इकडे जा.
चला
जाऊ का?
हा
आपणच जाऊ मग विचारू.
आहे बरं होईल बरं का.
जा जा पुढे जा. मला म्हणतील काम करायचं नाही, रिकामी काम आणतो. हं?
माऊली या ना इकडे जरा.
राम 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 राम. का हो?
अहो येतं जरा ना, गावात चाललो होतो तर इथं एक काकाला विचारलं, आम्हाला ना लॉजिंग पाहिजे होती, पण गावात
हा,
हा,
जायला वेळ नाही, इथं काय होईल का जुगाड?
इथं काय होणार आहे? इथं गायांचा गोठा आहे.
गोठा मरू द्या, जाऊ द्या, थोडीशी द्या ना.
हा, तुम्हाला कोणी पत्ता दिला
पत्ता नाही, आम्ही फिरत फिरत चुकून आलो इकडे, पत्ता नाही.
इकडं?
आम्ही सकाळपासून फिरतोय, आम्हाला सापडलंच नाही लॉज बी नाही सापडलं.
हा फिरत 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 आलोय आम्ही इकडे.
हा का?
हा ना.
इथं पण आमच्या गाया बांधायच्या कुठून, तुम्हाला जागा द्यायची कुठून?
हो ऐका ना माव, ऐका ना, एका कोपऱ्यात घ्या ना प्लास्टिक ब्लॅस्टिक, आम्हाला थोडे कुठे काय एक तासभर रात थांबणार आहे आम्ही.
ते काय तुमच्या काढता
एकच तासभर,
हा
येते द्या ना.
एक तासभर थांबणार आहे की एक रात्रभर थांबणार आहे?
आम्ही एक तासभरच थांबणार आहे, तुम्हाला देऊ पाचशे रुपये.
हा
असे
हा
हा, मग किती?
पाचशे रुपये तर ते मावाला नुसता गडी खर्च करतो तेवढे.
अहो एकच तास थांबायचं आहे, रात्रभर पण नाही थांबायचं. पाचशे रुपये आता तुम्हाला द्यायचे.
नाही नाही नाही, बरोबर आहे, पण ते तुम्हाला इकडं इकडं रान रानची वस्ती आहे इथं, परत दुसरा काही प्रॉब्लेम नाही ना, त्याच्यामुळं मग आता रिक्षात आहे
हां काय का आता प्रॉब्लेम नाही, आधार कार्ड वगैरे आहे सगळं आमचे.
हा.
ते आहे, पण रिक्षा आहे ना इथं, संध्याकाळी वाघ येतो, मानगडी जातो, परत तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला मग?
हां वाघ आता आहे ना, याला गेट लावून घेऊन आम्हाला रात्री कुठे जास्त राहायचंय.
नाही नाही नाही, ते गडी ना, ते गडी रात्री पिऊन जाऊन तुम्हाला ताण देईन, नसताना तकलीफ आहे.
हां तुम्ही घरी कधी जाताय आणि गडी कधी येतो?
मी लगेच जाणार घरी आता एक तासात. गड्याची ड्युटी चालू आहे, बाहेरची गडी आता.
हे आपण एक काम करू, हे घरी गेले का तो गडी असतर येऊ, त्याला एक क्वार्टर पाजू, शे दोनशे देऊन टाकू, आहे की नाही?
हम्म. चालेल. हा, ते झोपून जाईल क्वार्टर घेऊन. हम्म.
आणि मग हं?
चालेल,
जा आमच्या रूम नाही दुसरे का जा.
आपण येऊ, आपण चल ये.
आपण इथे थांबूया, मालकाला जाऊ.
नाही नाही यांना जाऊ द्या आणि त्या गड्यालाच आपण पटू. गडी हा गडी बरा वाटला जरा या इकडे जा, इकडे जाऊ दे त्या त्यांना घरी जाऊ दे.
आपण इथे बसू ना, आडून बसू ना. हा हा.
सर्जीराव, या या हरभऱ्याच्या गोण्यात तर तसेच आहे
हा हा ना, ते आता गेलो होतो ते तर टाकायला.
ते कोण चुकून जोड पाहिलं इड आणि रूम मागत होता, म्हणलं इड तर नाही, इड गोठा आहे म्हणलो आपल्याकडं.
हा. नाही नाही, मी त्यांना म्हणलं मालक आहे मध्ये जा म्हणलं तुम्ही विचार.
हा ना, नाही नाही, त्यांना आहे ना देव वगैरे नका, कारण कसं माहितीये का, शेवटी आपल्या गाई वासरू आता नवीन गाय जणेली कुठं बांधायचे चित्रपला आणि इकडचं इकडच्या याच्यामध्ये सोयाबीन आहे, काय ठेवू नका, देऊ नका कोणाला, जाऊ द्या.
हा. ये द्यायचं असतं ना वरतील. हा. हा.
ते म्हणे फक्त पाचशे रुपये देऊ म्हणलं, तेवढा मा गडी खर्च करतोय संध्याकाळी दारूला.
बर. नाही नाही, पाच कसं काय परवडलं त्याचं.
मग या तिन्ही गो गोण्या आहे ना हरभऱ्याच्या एवढ्या आहे ना, तो अं, शिरपतराव आला का माझा जोडीदार, त्याच्या काय पुरीचं लग्न आहे म्हणा, त्याला देऊन टाका मग.
हा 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 म्हणजे देऊन टाका.
हा तिन्ही देऊन टाका.
हा शिवून ठेवी दोन लगेच.
चालेल, मी त्याला फोन करून सांगतो घेऊन जाय म्हणा.
हा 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 लगेच.
बरं मी जाऊ का आता, मी गावात चाललो पेमेंट आणायला दूध डेअरीचं.
हा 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 झालं.
चालेल.
तेव्हा लगेच आता हे लसूण देतो.
हा लसूण वर बांधून ठेवा, मागाच सांगेल तुम्हाला.
हा चला कनी आता हे कामं राहिले हे काय. अरे.
हे ना आता ते काही आपल्याला पाहिलंच नाही. त्या बाबाला त्या बाबाला
मालक गेला का?
बाबा, ओ बाबा, इकडे या ना जरा.
हा बोला. काय?
ऐका ना, कुठे गेले?
हा मला गेले की नाही?
आता नाही येणार ना?
आता नाही ना?
आता नाही येणार, आता ते उद्याच सकाळी.
उद्या उद्या. हा
ऐका ना, एक क्वार्टर आणतो
हा इंग्लिशचा खांबा लागतो तुम्ही.
तुम्हाला ना.
हा हा
बरं खांबा आणि बरं खांबाच चालेल नुसतं.
नाही नाही नाही, बाकी पैसे द्या ना काही वरून जेवायला.
मग
पाचशे रुपये देऊन टाकू.
हां हा मग अहो पाचशे रुपये लागायचे जेवायला खावायला मग.
हे एवढं कुठे खंबा बी द्यायचा? हां
जाऊ द्या ना, आता द्या ना, जा.
हां,
हां
आप हा
एवढं तापले का तू? हां,
हं.
आपल्या रूमवर कुठं भेटे ना, लय दिवसाचं जायचं
पण तुला जरा दम निघा ना, थांब ना जरा. एवढे पैसे द्यायचे परत अं, अजून आपल्याला तिकडे जुगाड करायचं आहे.
तुम्ही बोला.
हां, दोनशे रुपये देतो ना.
नाही नाही दोनशेत नाही हो, मला द्या बा दोनशे.
हां, हे बा, एक एक वशी क्वार्टर आणले, ती क्वार्टर देतो आणि दोनशे रुपये देऊन टाकतो.
हं. हां नाही नाही, असं करा चारशे रुपये द्या, चारशे मग बघ.
तीनशे घ्या ना, तुमचं राहू द्या
नाही नाही
बरं घे.
आमचं राहू द्या.
बरं मग जागा कुठे काय आथरायला बिथरायला आहे की नाही?
आहे ना, आत राहिला आहे ना, या बा सगळी सोय लावून देतो तुमची.
हे का कागद पहा ना किती मोठे.
हा ना, थोडंसं द्या ना.
या बा या बा या कोपऱ्यात तीड झोपा.
या इथे द्या. हा, या इकडे द्या, या इकडे द्या टाकून इथं कुठेतरी द्या करून काहीतरी.
मी आता हां हा या इकडे कोपऱ्यात झोपा आणि इकडे काय मी गाय बांधणार नाही आज रात्री.
आणि
तुम्ही बाहेर झोपा.
आम्ही थोड्या वेळेस थांबणार आहे, तास दोन तास.
नाही नाही बाहेर नाही, मला मध्ये यावं लागत डोरायला, चारा पाणी करायला.
बरं.
तुम्ही एक काम करा, तुम्हाला इशारा केला का मग येऊन जा.
हां
हम्म.
बरं बरं हा या
हां काय?
आमचं आवरलं की तुम्ही या मग.
बा बारदाने आथरा आणि झोपा तिकडे.
अच्छा, बरं मग आम्ही गेट लावून घेऊ का?
हा
हां, देतो ना तुम्हाला.
तुम्ही जा ना जा.
हा पैसे द्या मला.
हा, तुम्हाला पैसे देतो ना मी आता.
हा
अरे
खंबा बी देतो, पैसे बी देतो.
हा
देतो तुम्हाला, सगळं देतो, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
सगळी सोय आपल्याकडं.
हे बघा, हे खांब्याचे पैसे देतो सहाशे आणि चारशे रुपये जेवायला, हजार रुपये तुम्हाला आम्ही बाहेर आमचं झालं का देऊन टाकतो बस.
हां हा नाही नाही आधी द्या ना मला, एकदा मारून आले की मजा नाही येणार.
हो, ऐक ऐक ऐकून घ्या आता. मा ऐका जरा, मालक गेलेले तुम्हाला आता हजार मालकाला तर म्हणलो होतो, मालक म्हणे आम्हाला पैसे नाही घेत, पण मग अं, मालक जरा चालू दिसला मला.
मी लगेच गाडीवर जातो मी. हां नाही नाही मालक नाही नाही लई अवघड आहे.
नाही नाही, चालू दिसला, मा हिच्याकडेच पाहायला लागला म्हणून म्हणलं नको.
हा हा नाही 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 नाही
हां, हिच्याकडे.
अहो याला याला खंबीला पैसा द्या, हे घेऊन येईल.
मालक लय अवघड. हा मी इतक्या देतो
हे झोपले आपण.
बरं या बाय, एक काम करा आता ना, तुम्ही पैसे देतो तुम्हाला मी.
काय. हा हां हा
तो मग इथं ए टी एम कुठे आहे जवळ?
जवळ इकडे.
हे बाय, याच्यातून नाही बाय, एकसष्ट बासष्ट नंबर आहे आपल्या ए टी एम कार्डाचा.
हां हा हा हां
हां, हजार काढा. बरं असं करा, दोन हजार काढा, हजार मला रोख द्या आणि हजार तुम्ही घ्या.
बरं बरं चालेल चाल.
हां, नंबर माहिती आहे ना?
हा हा.
एकसष्ट बासष्ट आहे.
तुम्ही मला फोन करा. तुमचं काय आहे?
हा
हां हां
हां,
हा.
हां ए नाही, आता नको,
तुम्हाला काय आणायचं आहे खायला
नाही नाही
आता ए
प्यायला?
नाही, आहे आमच्याकडं.
प्यायला.
बियर पिऊ ना.
हा
बर,
हा, एक काम करा, ते हजार राहिले ना, दोन बियर घेऊन या आणि काही चकण्याला घेऊन या.
हां बरं बरं बरं.
हां, तेवढं काम करा.
हा चालेल चालेल.
कधी येशाल?
आता अर्धा तास लागेल तरी मला यायला, अर्धा तास.
हां, लवकर या.
लवकर या.
हां, येऊ.
या या. हा या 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 या.
या ना, हे मालक
हा या या तुम्ही. हे ना असेच या, आपण नुसतं हनीमून म्हणलं का त्यांना वाटतं आम्हालाही हनीमून करून सारखे सारखे.
हे मालक आणि गडी सारखेच आहे, बाहेर तोंड नाही हाताला.
चला आपण लावून घेऊ. ये लावून घेऊ.
हा गेला.
ये या इथं टाकू. चला या तिकडे. ये टाकलं हा, चल ये.
चला बाई, आता रूम भेटली हा.
नको टेन्शन घेऊ आता. आपण पहिले गप्पा छप्पा करू जरा आता. त्या तिकडे टाकू. असं कर, असं एकच असं ना. ये. बस. अगं तू काढलं नाही काही नाही.
लई फिरलो आपण ना, आपण लई फिरलो.
हा काढलं नाही काही नाही काही नाही. बापरे, काही खरं नाही.
बाजार करून भेटली, बाजार करून भेटली.
हा भेटली. माहिती
हा
हा चालेल.
चाल.
हम्म. आता तो येईल बियर आणि बियर बर बियर नंतर प्यायचं का अगोदर प्यायचं? अगोदरच पिऊ ना आपण.
मग ते खवाईल आता.
तो येईल ना जरा. आता हे आपल्याला आता रात्रभर करू तर मग त्याला काय देईल खंबाभर.
अहो इथं काही वाघ बी खरंच येईल.
अरे कशाला हे गेट लावून घेऊन वाघ येईल? तू एवढी कशाला घाबरती? एवढा मोठा वाघ बसलाय तुझ्याजवळ तर तू म्हणते वाघ बिग येईल. हं?
हा ना,
हं? एवढा मोठा वाघ बसला आणि तू म्हणते वाघ येईल.
मग घ्या मग आवरून घेऊ पटकन.
वाघ कश? अगे आता काय माहिती का, मस्त पैकी बियर पिऊ, एन्जॉय करू, कपडे बिपडे मग मस्त पैकी मग मग आपलं सुग.
हम्म, हम्म. बरं चालेल.
हां
हम्म, हम्म.
फोटो बी नंतरच काढू.
हा
हां तर आता काय लोळायचं का थोडा वेळ? तो येऊस तर तू झोप, मी बसतो जरा.
हा, मग काय करता? बर.
तू लोळ जरा.
हा वायदा दो ये.
आता बी येईन लवकर. बरं नंबर दिला होता, नंबर कुठे गेला काय माहिती.
हम्म. तुम्हाला मेसेज आला असेल ना?
हा पाहतो ना मेसेज.
पहा बरं मेसेज.
ही काढले ना दोन हजार, दोन हजार काढले का?
हे काय दोन हजार काढले. आता आपल्याला आणते का तोच पण काय
नाही नाही, चा चांगला माणूस आहे. हां चांगला माणूस आहे. ठीक आहे, दोन हजार.
तुम्हाला कसं काय चांगला माणूस आहे.
ए अगं बोलण्यावर कळतं ना मला कसा खडूसवानी बोलत होता. हां मला किती खडूसवानी बोलत होता.
मग मालक लय खडूस आहे खरं.
हां आणि तिकडं तिकडं कुठे सरकू राहिले असे जवळ बस ना जरा.
जेवढा मोठा आहे तेवढा म- तुम्ही अशी बसा ना जरा, अशी बसा ना.
कसे? हां बरोबर बस, मांडीवर मांडी ठेवून दे.
अहो मी तुमची मांडी
तुझ्या मांडीवर मांडी ठेवू दे. हां आणि तू हां थांब.
ते बाई ते आला बाई.
या काका या
हा
ते ना.
या या या.
वरकाचा भेटला बरं का, वरकाचा खांबा आणला.
बरं बरं चालेल चालेल.
वाईट मध्ये तो चांगला आहे.
हा चालेल, वाईट चालेल चालेल.
हम्म.
पाण्याची बाटली आणली का?
हा
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आता लागलं तर हे लसूण देऊ तुम्हाला खायला
हा थोडासा द्या चकण्याला.
हा.
टाकण्याला.
हा ल लसूण लय काम करतो, तुम्हाला माहीत असेल ना.
लसूण दिला का मग
अहो थोडं द्या ना, थोडं द्या. एवढं खाणार आहे का?
थोडा देऊ का लसूण?
अहो एक दोन कांडी द्या ना किती.
हा.
हा
हा
एवढा खाऊन म्हणजे तुम्हाला इथंच झोपवताय काय आम्हाला? तो मालक येऊच लो आम्ही लसूण खाऊनच इकडं.
नाही नाही तुम्हाला ह्या बाय खा आता दोघं दोन कांदे.
हं?
चकना बी सापडला आपल्याला.
ऐक ना.
बरं येऊ का आता मी?
हा या.
हा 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 एटीएम राहिलं नंतर घेतो तुमच्याकडून.
हा चालतंय.
हे तुला माहित आहे का?
काय घ्या बरं पटकन, एक तर लय तापेले मी.
मग सांगत चाला थोडं. हं? हे बाय
घ्या पटकन.
दररोज जातो का?
तू घे ना पहिले जरा.
तो त्याच कामात
हळूच हळूच हळूहळू.
हं.
काय लय टाईट दिसते.
माणूस नसला तर
लसूण दे लसूण दे लसूण दे. तू बी काय म्हणजे जास्त नको दे मला. मला सुधारलं पाहिजे बरं का आता.
सुधारलं पाहिजे.
हां हा, चढली म्हणजे आताच ना.
चढली का काय? मग काम का करायचं? हं मग.
हां आता सुधारलं पाहिजे.
हं.
हं?
हा.
तू आता हं, पड ना. चल झोप.
बरं वाटलं ना?
अरे बापरे, मूड फ्रेश झाला.
मूड फ्रेश झाला. बरं वाटलं ना?
हां तू काय थांब.
मला उठू.
उठ उठ ये आई, ये ये. कसं हा घे चल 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 ये.
बॅग बॅग.
थांब बाबाला आवाज देतो. बाबा इकडे या ना.
हा आलो आलो. इकडे सावध मालक येईल म्हणून बाहेर तू पाय.
हे बघा आणि बरं झालं तुम्ही त्यामुळे तेवढं ते उचलून घ्या. हे भारी काम केलं बाबा तुम्ही खरंच.
हा असं का एकदम.
हो एकदम भारी, एकदम भारी. काय करू राहिले?
नाही नाही आम्हाला जाता जाता.
हा हा ठीक आहे, जाता जाता.
आमचं क- ए- एटीएम घ्या ना.
नाही नाही हा एटीएम घे आपलं, एटीएम घे.
हा ये ये हा
बाबाच्या लक्षात नाही एटीएम.
हा ना एटीएम एटीएम.
हा ना ये हा घ्या. आता हे पसारा.
बाबा येऊ का?
हा हा लय पसारा करून ठेवला तुम्ही आता.
पैसे दिले तुम्हाला? हं? आणि बाबा ते ते प्लास्टिक जरा धुवून घ्या नंतर, लयच वल्ल झालं.
मालक यायचे आता आवरावं लागेल. हा हा तुम्हाला तुम्हाला नाही नाही आम्ही देऊया टाकीत टाकून.
हा तेवढं तेवढं.
आपाप चालू झाली का देतो आता इकडे टाकून दे. झाला आता खाय प्यायचं काम आपलं. गेले दोन मालक यायच्या आधी. तर हे सगळा हा पुरावा नष्ट करावा लागेल. या बाटल्या फेकून द्यावा लागतील. हं? पुन्हा मालकाला समजणार नाही काय केलं आणि काय नाही. बाहेर देतो टाकून उकाड्यात. चला आता काही आवरलं.